सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये कायमस्वरूपी सदस्यत्वासाठी भारताच्या मागणीला ब्रिटननं पाठिंबा दिला आहे. अमेरिका, फ्रान्सनंतर आता ब्रिटन पाठिंबा देणारे तिसरे राष्ट्र बनले आहे. न्यूयॉर्कमधल्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या एकोणऐंशीव्या सत्राला संबोधित करताना ब्रिटनचे पंतप्रधान केईर स्टारर यांनी हा पाठिंबा दिलाय. त्यांनी भारताव्यतिरिक्त आफ्रिका, ब्राझील, जपान आणि जर्मनीलाही सुरक्षा परिषदेत कायमस्वरूपी सदस्यत्व द्यावं असं म्हटलंय. दरम्यान न्यूयॉर्क इथं संयुक्त राष्ट्र महासभेच्या अधिवेशनात आज परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर संबोधित करणार आहे. पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी केलेल्या तथ्यहीन आरोपांनाही ते यावेळी उत्तर देतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीज अर्थात सीआयआयच्या वतीनं नागपूरच्या सेंटर पॉईंट हॉटेल इथं आज एकदिवसीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग एमएसएमई परिषद आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या एकदिवसीय परिषदेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी संबोधित करणार आहे. याप्रसंगी सीआयआय महाराष्ट्राचे संयोजक राहुल दीक्षित यांनी महाराष्ट्रातील जिल्ह्यांचं औद्योगिक महत्त्व या विषयावर प्रास्ताविकातून माहिती दिली. दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या ऑक्सिजन बर्ड पार्कचं लोकार्पण आज होणार आहे. वर्धा मार्गावरील जामठा क्लोव्हर लीफ इथं हा ऑक्सिजन पार्क साकारण्यात आलाय. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या पुढाकारातून नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवर ऑक्सिजन बर्ड पार्क साकारण्यात आलाय. चौदा पूर्णांक बत्तीस कोटींचा हा प्रकल्प जवळपास वीस एकरमध्ये साकारण्यात आलाय. या ठिकाणी केवळ पक्ष्यांसाठी विशिष्ट फळझाडांची लागवड करण्यात आली आहे. या उद्यानाचं महत्त्व केवळ प्राणवायू देणारा परिसर एवढंच नसून पक्ष्यांच्या विविध प्रजातींसाठी हा परिसर आश्रयस्थान म्हणून उपयुक्त ठरणार आहे. भारत बांगलादेश दरम्यान कानपूर इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी ताज्या वृत्तानुसार पहिल्या सत्राचा खेळ कालच्या पावसामुळे काहीसा उशिरानं सुरू होतोय. काल पहिल्या दिवसाचा खेळ पाऊस आणि पुरेशा प्रकाशाअभावी लवकर थांबवण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.